गंगाखेड येथील अप्पर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जिल्हा न्यायालय परभणी यांच्या आदेशाने ई कोर्ट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यायालयामधील कामकाज पेपरलेस हवं यासाठी विशेष एक दिवसीय प्रशिक्षण शिबिरही घेण्यात आले. यात न्यायालयामधील कामकाज ऑनलाईन प्रकारे कसे दाखल करायचे, ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे युक्तिवाद या सर्व प्रक्रिया ऑनलाईन झाल्यास वकील आणि पक्षकारांना न्यायालयात येण्या जाण्याचा त्रास कमी व्हावा यासाठी हे विशेष कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला मास्टर ट्रेनर म्हणून ॲडव्होकेट मिलिंद क्षीरसागर, ॲडव्होकेट सय्यद सादिक यांनी मार्गदर्शन केले. वकील संघाचे अध्यक्ष विवेक निरेकर, उपाध्यक्ष सय्यद सादिक, सचिन केंद्रे, संतोष मुंडे, मनोज काकानी, सुधीर मुंडे, संतोष मुंडे, गोविंद साधू, मस्के, पारवे मॅडम, प्रधान मॅडम व गंगाखेड वकील संघातील सदस्य, न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.